नमस्कार, मी सध्या पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे असणाऱ्या कलादालन येथे आलेलो आहे. तर इथं आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण माझ्या अवतीभोवती बघू शकत असाल की हे सगळे चित्र तैलचित्र इथं काढलेले आहेत आणि ज्यांनी ही तैलचित्र काढली ते तैलचित्रकार आदरणीय जगदीश चाफेकर सर माझ्या सोबत आहेत. तर नमस्कार जगदीश चाफेकर सर.
नमस्कार.
तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे जगदीश चाफेकर सर हे चित्रकार आहेत. त्यांची देश विदेशामध्ये तैलचित्रांची प्रदर्शन होत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्रात आणि अन्य ठिकाणीही त्यांची तैलचित्रांची प्रदर्शनं होत असतात. कदाचित हे स्वतः चित्र काढणं, तैलचित्र काढणं आणि त्यानंतर त्याचं प्रदर्शन भरवणं असं करणारे ते एकमेव व्यक्ती असावेत. आणि इतकं सुंदर असं हे तैलचित्रांचं प्रदर्शन बघितल्यानंतर आपल्या आनंदाच्या शोधयात्रेमध्ये त्यांच्या या कलेविषयी जाणून घेण्याची इच्छा मनामध्ये उत्पन्न झाली आणि मी सरांना विनंती केली की आपण याविषयी सांगाल का, तर त्यांनी तात्काळ होकार दिला. तर मी आज जगदीश चाफेकर सर यांना ही कला जोपासत असताना त्यांना मिळणारा आनंद याविषयी विचारणार आहे. तर सर, माझा पहिला प्रश्न आपल्याला असा होता की गेली अनेक वर्ष, जवळपास 50 वर्षाहून अधिक काळ आपण या कलेची सेवा करत आहात.
50.
तैलचित्र काढणं हे एक क्लिष्ट काम मानलं जातं. तर आपण चित्रकार म्हणून ही कला जोपासत असताना ह्या कलेमध्ये मिळणारा आनंद कशा प्रकारचा असतो, मनामध्ये कशा प्रकारच्या भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात, त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
ॲक्च्युली मी 7व्या वर्षापासून पेन्सिलने ही कला सादर करत होतो आणि हळूहळू पुढे जसा मोठा झालो तसं ऑइलमध्ये सुरू केलं काम. पण सुरुवातीला एखादा चांगला फोटो दिसला की तो काढायची इच्छा आपोआप होत असे आणि तो काढून झाला आणि त्याच्यासारखाच दिसतोय सेम असं जाणवलं की त्यावेळी तो आनंद जाणवायचा. मग असा तो आनंद परत मिळवण्यासाठी परत कुठे असं नवीन चित्र भेटलं, कुणाचं चांगला फोटो पाहिला, फक्त व्यक्तिचित्रच पहिल्यापासून मला तेव्हा ते पोर्ट्रेट म्हणतात हे त्याला त्यावेळी माहिती पण नव्हतं, नकळत ही आवड उपजत असल्यासारखी होती. मग पुढे ऑइल पेंटने करायला लागलो हौस म्हणून. त्याच्यातही एक त्याच व्यक्तीचा फोटो जी व्यक्ती आहे तिच्यासारखंच ते दिसत आहे असं चित्र पूर्ण झालं की तो होणारा आनंद एक वेगळा असतो. म्हणजे जसं एखादी बाई बाळंतीण झाली की तिला बघण्यात, मुलाला बघण्यात जो आनंद आहे तिचा, तोच आमच्यातनं कला एखादी झाली निर्माण की तो आनंद आम्हाला मिळतो. म्हणजे त्याच्यामध्ये बाकी कोणती भावना नसते, उपजत ती कला असते. त्यामुळे पर्पजली त्याच्यात काही केलेलं नसतं आणि त्यामुळे तो आनंद त्यामुळे तो प्युअर असतो.
वा, मस्त.
आणि त्याच्यामध्ये जसं पुढे हौसेचं पुढे प्रोफेशनमध्ये रूपांतर झालं काळाप्रमाणे, तर त्यावेळीसुद्धा एखादी व्यक्ती जशी तशी काढणं आणि ज्याची ऑर्डर म्हणून मी करायचो त्या व्यक्तीला त्याचं एकदम आता गेलेल्या व्यक्तीचं लोक फोटो द्यायचे की आम्हाला आमच्या वडिलांचं करायचं आहे. आता वडील नसताना ते चित्र ऑइल कलरमध्ये काढून जेव्हा ते त्यांच्यासमोर पूर्ण झालेलं दिसतं तेव्हा त्यांना ते जिवंत असल्याचा भास होतो की जे फोटोमध्ये मिळत नाही.
वा, मस्त.
फोटो आपण लावतो, पण ज्यांना हे तैलचित्राची कल्पना नसते त्यांना त्यातला काही आनंद कळत नाही. पण जेव्हा तैलचित्र एखादं बघितलं की त्यांना तो फरक कळतो.
वा,
मग काही लोक, म्हणजे मला नाशिकच्या एका प्रदर्शनात आणि अमेरिकेतल्या एका प्रदर्शनात दोन्हीकडे दोन स्त्रिया अशा भेटल्या की आम्ही कुणालाही ओळखत नाही, पण तरीसुद्धा आमच्या डोळ्यात पाणी आलं की इतकी ती जिवंत वाटतात.
मस्त.
तर हे त्यांना वाटणारा जो आनंद आहे, त्यांना होणारा तोच आमचा आनंद असतो.
वा.
कारण आम्ही शेवटी आमच्यासाठी तर काढतच असतो, पण दुसऱ्यालाही त्याच्यातनं आनंद मिळावा हा हेतू असतो. आणि त्याला जर ते आवडलं नाही तर आम्हाला त्याचा आनंद होत नाही. आम्हाला किती ते चित्र आवडलं तर ते आनंद अपुरा राहतो मग तो, की दुसऱ्याच्या पसंतीस ते उतरणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
वा, मस्त.
आणि असं करताना अनेक ठिकाणी असे अनुभव येतात की फोटोपेक्षा चांगलं आलं आहे.
मस्त.
तर हे त्यातनं जे प्रदर्शनं करताना हे जे लोकांच्या प्रतिक्रिया येतात त्यातनं एक वेगळा आनंद मिळतो की आपण जे कष्ट करतोय त्याचं चीज होतं आणि ते सुद्धा एक आनंद असतो.
नक्की.
आता आपला मुलगा समजा मोठा झाला, लोकांनी कौतुक केलं तर तो मुलापेक्षा बापाला आनंद जास्त होतो, आईला जास्त होणार.
वा,
तसंच आहे हे आमचं एक, ही कला म्हणजे एक अपत्यच असतं.
मस्त.
काही जण विचारतात की तुम्हाला सगळ्यात यातलं कोणतं चित्र आवडलं? सांगणं अवघड आहे. आईला सगळी मुलं सारखीच असतात. हां, असेल एखादा बुटका असेल, एखादा उंच असेल,
खरं.
पण शेवटी मुलगाच आहे तो. तसं हे पोर्ट्रेटच आहे. तो किती मोठा आहे, प्रसिद्ध आहे किंवा किती कर्तृत्ववान आहे किंवा काहीच नाही आहे, तो शून्य आहे तो. पण तरी देखील आईला तो जसा आपला मुलगा कसाही असला, शेंबडा असला तरी तो आवडतोच.
बरोबर.
तसंच आहे. त्यामुळे आमच्या स्वतःच्या आनंदापेक्षा आमचा आनंद हा थोडा परावलंबी असतो.
हो.
जोवर तो दुसऱ्याला नाही पसंत पडत, पण आमचा आनंद अपुरा समजला जातो. कधीच तो मग आनंद होणार नाही.
बरोबर आहे. तर निश्चित रूपानं की आदरणीय सरांनी उल्लेख केला की ज्या वेळेला आम्ही हे चित्र काढत असतो त्यावेळेला एखादी आई आपल्या मुलाला जसा जन्म देते त्याप्रमाणे आम्ही हे चित्र काढत असतो. काही दिवसांपूर्वीची घटना मला आठवते की मी माझ्या वडिलांचं चित्र आदरणीय सरांना काढण्याची विनंती केली आणि ते चित्र काढत असताना मी दररोज सरांना एक 5 मिनिटं भेटायचा प्रयत्न करायचो. त्यावेळेला तब्बल 15 दिवस सरांच्या डोक्यामध्ये ते चित्र होतं. सर फक्त त्या चित्राला स्मरून काम करत होते. त्यांनी माझ्या वडिलांना बघितलेलं नव्हतं, पण त्यांच्या समोर असणारा तो फोटो आणि त्या फोटोवरून त्यांनी त्या फोटोपेक्षा जिवंत भावना असणारं एक चित्र निर्माण केलं. आणि ते चित्र मी ज्या वेळेला माझ्या वडिलांकडे घेऊन गेलो त्यावेळेला अक्षरशः माझ्या वडिलांच्या आणि आईच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू होते. त्यावेळेला मला एक भास झाला की यापेक्षा मी वडिलांना काय चांगलं भेट देऊ शकतो. आदरणीय सरांनी ज्याप्रमाणे उल्लेख केला त्याप्रमाणे मी बघितलंय की त्या मुलाला वाढवताना ज्या वेदना असतात, मुलाला वाढवताना जे कष्ट असतात ते एक चित्र निर्माण करत असताना आदरणीय सर घेत असतात. सर, स्वतः तुम्ही प्रदर्शनं भरवत असताना मिळणारा आनंद सांगितला, पण मला आज त्याचबरोबर एक प्रश्न पडतो की आज पुण्यामध्ये किंवा शहरामध्ये राहत असताना एकटेपणा आज प्रत्येकाला जाणवतोय. अनेक जण काही अपरिहार्य कारणामुळं मुलांच्या शिक्षण करिअरमुळं मुलं लांब असतात, काही अनेकांना एकटं राहावं लागतं. तर अशा वेळेला तुम्ही सुद्धा गेली काही वर्ष एकटं राहून ही कलेची सेवा करताना मी बघितलंय तुम्हाला, आणि तुम्ही मनोभावे सेवा करत असता. तर यामध्ये तुम्हाला एकटा असताना कला कशा प्रकारे आनंद देते, कशा प्रकारे तुम्हाला यातून समाधान देते, तर त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं पाहिलं तर चित्र काढताना मी एकटा आहे का दुकटा आहे का चार जण माझ्या भोवती आहेत घरात, ह्याच्याकडे लक्ष नसतं. मला करायचं आहे काम, कर्म करायचं, मोकळं व्हायचं.
आणि ते ज्याच्यासाठी करतोय त्याला ते आवडलं चित्र, तर तो माझा आनंद. म्हणजे घरात एकटा आहे म्हणून जर मी त्या भावनेत गेलो तर चित्र होणार नाही.
वा,
त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण मोकळं असायला पाहिजे आणि अशा वेळी केलेली चित्र कधीच नीट होणार नाही, कारण तुमचं मन मोकळं असायला पाहिजे तर तिथे कॉन्सन्ट्रेशन तुमचं चांगलं होणार.
मस्त.
म्हणजे बाकीचं अजिबात कडेला काय चाललं याची बघायची जरूरच नाही.
बरोबर.
म्हणजे हे तुमच्या कॉन्सन्ट्रेशनवर अवलंबून आहे. आणि त्यामुळे माझे एक फॅमिली डॉक्टर होते, त्यांना माहीत होतं मी चित्र काढतो, तर त्यांना हार्ट अटॅक आला डॉक्टरला आणि काही दिवस रेस्ट घ्यायला सांगितली. मग ते घरात बसून बोर होत होते. मग डॉक्टरनी त्यांना, त्यांच्या डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही काहीतरी तुमच्या अंगात कला असेल तर ती तुम्ही त्याचा उपयोग करून घ्या, आवड असेल ते, कारण हौस असेल, कोणत्याही कलेची हौस असेल तर ते अशा वेळी उपयोगी पडते.
वा,
म्हणून ते माझ्याकडे, ते म्हणाले मी काही बाहेर पडू शकत नाही, तुम्ही माझ्या घरी येऊन शिकवाल का? तर म्हटलं येईन. त्याप्रमाणे मी 2-3 महिने त्यांच्याकडे जात होतो. त्या डॉक्टरनी सांगितलं होतं त्याप्रमाणे ते लवकर रिकवर झाले, कारण नुसते बसले असते घरात तर विचारचक्र नको ती चालू झाली असती, पण कलेत रमल्यामुळे आपोआपच ते कॉन्सन्ट्रेशन दुसरीकडे आलं त्यांचं आणि त्यांनी चांगली पोर्ट्रेट केली की जी आधी कधी केली नव्हती.
बरोबर. मस्त.
फक्त आवड होती. 8-10 चित्र त्यांनी ती पुरी केली तशी आणि मग बरे झाले, परत ते व्यवहारात निघायला लागले नॉर्मल.
वा, बरोबर. सरांनी सांगितलेला जो एकटेपणा असताना कला आपल्याला कशा प्रकारे आनंद देते, कला कशा प्रकारे आपल्याला त्या एखाद्या आजारपणातून बाहेर आणते, याचा अनुभव सरांनी सांगितला. मला आठवते आनंदाच्या शोधयात्रेतली पहिली मुलाखत डॉक्टर मधुसूदन घाणेकर सर यांनी बायपास सर्जरी नंतर आपल्या अनेक कला जोपासत जोपासत अनेक विश्वविक्रम सुद्धा केलेले. तर कलेच्या जीवावरती माणूस स्वतःच्या व्यक्तीच्या आयुष्यातील, व्यक्तिगत आयुष्यातील अनेक समस्यांवरती उपाय शोधू शकतो, हे यातून आपल्याला जाणवतंय. सर, तुम्ही अनेक ठिकाणी अमेरिकेमध्ये चित्रांचं प्रदर्शन 2-1 वर्षातून भरवत असता, त्याचबरोबर पुणे असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अशा अनेक ठिकाणी आपण हे चित्रांचं प्रदर्शन भरवत असता. शंतनुराव किर्लोस्कर असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, पंडित दीनदयाळ उपाध्याय असतील, अशा महान विभूतींची चित्र तुम्ही काढली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुमचं चित्र बघून तुम्हाला त्याविषयी गौरवोद्गार सुद्धा काढलेले आहेत. तर अशा अनेक महान विभूतींना तुम्ही भेटला.
अनेकांनी तुमचं कौतुक केलं. काही दिवसांपूर्वी आपण अमेरिकेत असताना राजसाहेब ठाकरे सुद्धा तुमच्या तैलचित्रांच्या प्रदर्शनात काही क्षण येऊन गेले, तुम्हाला गौरवोद्गार काढून गेले. तर अशा अनेक क्षण तुम्ही आयुष्यात अनुभवलेले आहेत. तर आयुष्याच्या ह्या टप्प्यावरती तुम्हाला आयुष्यातलं हे अल्टिमेट समाधान आहे, आयुष्यातला हा अल्टिमेट आनंद आहे, असं कोणता आनंद वाटतो तुम्हाला?
असं सांगताच येणार नाही, कारण आनंद ह्याला अल्टिमेट काहीच नाही. एक जो आनंद आहे तोच कायम राहतो, त्याच्यात वाढ किंवा कमी होणं हे राहतच नाही, कारण तशा अपेक्षा नसतात.
वा
तरच तुम्ही ते सगळी कला मेंटेन करू शकता, वाढवू शकता. प्रामाणिकपणे कर्म करत राहणं याच्यातच खरा आनंद आहे तो. आणि तो ज्याला ही गुरुकिल्ली आहे की तुम्ही तुमच्या कामामध्ये रममाण होऊन व्यवसाय करा, छंद करा, तर ते काम चांगलंच होणार.
वा,
आणि प्रामाणिकपणे करणं, कष्ट एक प्रामाणिक, त्याच्या मागची भावना प्रामाणिक, मग तो आनंद सगळीकडे सारखाच आहे, वेगळेपणा कुठेच येत नाही तो.
मस्त. तर सरांनी या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावरती आपल्याला जे सांगितलं की एखादी गोष्ट प्रामाणिक करणं, झोकून देऊन करणं, तर हे जे आभास नावाचं आज प्रदर्शन इथं भरवलेलं आहे, ते आभास नावाचं प्रदर्शन उद्योगपती रतन टाटा यांना वाहिलेलं आहे. तर त्यांच्याही आयुष्यातला माऊली ज्ञानेश्वरांचा अभंग शेवटी दिलेला आहे. तर त्या अभंगामध्ये माऊली ज्ञानेश्वर सांगतात की संपत्ती आणि दया या दोन्ही गोष्टी ज्या ठिकाणी असतात तिथं साक्षात भगवान श्रीकृष्णांचा वास असतो. तर आदरणीय सरांच्या जवळ अनेक वर्ष त्यांची तैलचित्र बघत असताना ह्या दोन्ही गोष्टींचा आभास आम्हाला जाणवला, अनुभूती जाणवली. तर आदरणीय सर, तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तुम्ही प्रत्येक प्रश्नाला न्याय दिला आणि आम्हा सर्वांना एक कलेतील आनंद काय असावा, कला माणसाला अनेक व्यक्तिगत आयुष्यातील दुःखापासून कशी दूर नेऊ शकते, अशा अनेक गोष्टी तुमच्याकडून ऐकायला मिळाल्या. तर आनंदाच्या शोधयात्रेमध्ये आपण अशा अनेक मुलाखती विविध क्षेत्रातल्या विभूतींच्या घेणार आहोत. आदरणीय जगदीश चाफेकर सरांचे खूप खूप आभार.
सुंदर अशी
धन्यवाद.
धन्यवाद.
प्रतिक्रिया आपण आता ऐकणार आहोत. प्रथम अचंबित जाहले, विस्मयाने नेत्र कमल विस्फारले, काय काय साठवू मज न उमगले, आभास जाणीवेत गुंफले, कलाविष्कार शब्दांच्या पलीकडचे, विनम्र भावे कररत्न जोडले, भाग्यवंत मी आज मी ब्रह्म पाहिले.